Hello, good morning. खूप दिवस झालेले, माझे केस खूप वाढलेले, पण मी काय कापायला रेडीच नव्हता. पण आम्हाला जायचं उद्या फंक्शनला, त्यासाठी मी रेडी झाला कापायला. कु कुठे जायचं आहे? माझी दीदीची engagement ला.
आता वाजलेत पावणे पाच. आता आम्ही निघतोय. दीपसुद्धा उठला लवकर.
संडे आज संडे.
तिथपर्यंत मी लाईट लाईट घेते.
येस्टरडेच नवीन घेतली, जुनी झाली.
कुठे चालला तू?
माझ्या ब्रदरच्या घरी. हे घेऊन पहाटेच आम्ही निघालो तर खूप अंधार होता. फ्रेंड पाहिजे.
दे हाय कर. गरमागरम ढोकळा बघ आहे आणि हे आहे ढोकळा, पापड आणलंय, जिलेबी आणलंय, चटणी आणि कचोरी आहे. आणि या चटण्या बघा केवढ्या दिल्यात, बापरे. चला आता नाश्ता करून घेतो, खूप भूक लागले कारण पहाटे आम्ही चार वाजता उठलेलो. आत्ता वाजलेत नऊ. रेडी केलं आहे. ह्याच्यामध्ये गोड चटणी, तिखट चटणी, दही टाकलं आहे आणि शेव टाकलं आहे. ह्याच्यामध्ये कांदा टाकून सुद्धा छान लागते. आता सध्या मी आणला नाही कांदा इकडे.
मला गावी
कधी पोचला तो?
कधी
अच्छा, आम्ही आता मी म्हणजे कधीच पोचले, जेवण वगैरे झालो. आता आम्ही चालले, फंक्शन आहे तिकडे. तर माझी नणंद आहे, तिच्या मुलीचा आज engagement आहे आणि आता आम्ही सध्या असंच चाललं आहे, संध्याकाळी आहे, त्यानंतर साडी वगैरे तिकडे वेअर करू. तर आम्ही आता निघाले. दीप खेळतोय. तुझी चप्पल वगैरे
चप्पल आहे.
द्वीप
हो?
Bye bye bye.
Bye. अरे बॉल कहाँ गया?
तर मी आता चालली माझ्या ताईचं आणि नंदेचं घर जवळच आहे. द्वीपला तिकडेच ठेवलं मी.
थोडस असं भेडियाचे वगैरे असे. रेडवाला असला ना थोडा. हा, बापरे, किती वेळाने आला बघ ना. तेव्हा ही पिवळी होती.
हम्म, व्हाईट आणि रेड मस्त वाटतं ना.
ह्याला एकच आता पुरतात तिकडे कॉर्नरला नाही उचलणाऱ्याने सावधान. engagement चा व्लॉग हा उद्या किंवा परवा येईल, तो मी सेपरेट ठेवला आहे. आणि त्यानंतर आम्ही कुठे गेले तर ते पहा.
छोटी वाली आहे, ह्याच्यातली छोटी आहे, ही मोठी आहे.
काय घेतो काय माहिती.
अजून काय घेतो? बस कुरकुरी असली ना तुला.
फटाके घेतले तुम्ही पण या घ्यायला.
आम्ही फटाके घेतले, तुम्ही पण आम्ही फटाके घेतले, तुम्ही पण घ्या घ्यायला या.
हा आता बघ, दाखव रे किती घेतल्यात. कुठे घ्यायला यायचं?
कुठे घ्यायला यायचा?
रॉकस्टार फटाके पाच
रॉकस्टार फटाके इन पास्तळ.
तर आता आम्ही चाललोच फटाके घेऊन जाणार. आता वाजलेत साडेनऊ. आता आम्ही आलेत. मला सुद्धा आठवत नाही मी किती शूट केलंय काय, तुमच्यासोबत ते शेअर केला. तर ही आहे माझी हेअरस्टाईल. तर ती कितपत दिसते मला सुद्धा आयडिया नाही. तर मी जी हेअरस्टाईल केली होती एका पार्लरमध्ये जाऊन, पण ती सूट नव्हती करत आणि मलासुद्धा आवडली नव्हती जास्त. मग मी तसं सांगितलं की मला ती आवडली नाही असं, पण ते त्यांनी काही चेंजेस करूनच दिले नाही. मग मी दुसऱ्या पार्लरमध्ये जाऊन हे असे करून आली.
आणि मी या सर्व गडबडीत काय झालं, मला उश मी अगदी ज्वेलरीसुद्धा सिलेक्ट नाही केली. मी फक्त ही आणि पटकन घालून सिम्पल पावडर लावून मी तिकडे पोचले फंक्शनला. त्यामुळे मला थोडं लेटसुद्धा झालं. तर मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की आप मला माहिती आहे की प्रत्येकाची चॉईस ही वेगवेगळी असू शकते की पण तुम्ही पार्लर ओपन केलं आहे तर इतकं तरी कळूच शकतं तुम्हाला की काय हेअरस्टाईल चांगली आहे आणि कोणती नाही. मी इथे तुम्हाला डिस्प्लेसुद्धा करते आणि मी ही गॅरंटी देते की हंड्रेड पर्सेंट ती हेअरस्टाईल कुणालाच आवडणार नाही. जेव्हा आपल्यासोबत असं घडतं त्यावेळी नेक्स्ट टाईम कोणीही ऑर्डर देताना दहा वेळा विचार करणार की खरंच मी नेक्स्ट टाईम ह्यांना बोलवेल का किंवा ह्यांच्याकडे जाईल का. तर त्यांनी ॲटलिस्ट इतका तरी विचार केला पाहिजे की आपल्यामुळे कोणाचं फंक्शन खराब होता कामा नये.
तरी पैसे देऊन.
एखादं काम करतोय तर आपण नक्कीच त्यांच्याकडून अपेक्षा करू शकतात की आपण त्यांनीसुद्धा क्लायंटला खुश केलं पाहिजे. तर ठीक आहे, होतं असं कधी कधी. तर thank God मला ते दुसऱ्या पार्लरमध्ये त्यांनी करून दिलं.
हे बघा मी काय करणार नाही, असं उडतच नाही. हा पूर्ण आपटी बॉम्बचा बॉक्स. हे पण हे बघा बीडी बॉम्ब पण आणले. म्हणजे अशी एक माचीस मिळते, त्याला आग लावायची आणि फेकायची, फुटतात. आणि आपटी बॉम्ब हे बघा, मी तुम्हाला दाखवतो कशा फुटतात. हे बघा, अशा मिळतात ते पूर्ण बाजारामध्ये. हे बघा, हा निघाला आत्ता बघा.
घरात नाही, घरात नाही फोडायचं बाबा,
ओके,
लादी खराब होऊ शकते ना. आधी ठेव ना ते आपटी बॉम्ब खाली. हा आरामात.
अहो दिसत नाही.
तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.